ऐतिहासिक आणि पुरातन पेंडूर गाव आणि गावातील देवीचा मांड एक अद्भुत विलक्षण सोहळा. सुमारे दोन हजार वर्षापूर्वींची पेंडूर गावाची आख्यायिका अशी सांगितली जाते की फार पूर्वी या गावात पेंढरीची झाडे विपुल स्थितीत होती, त्यामुळे या गावाला पेंडूर हे नाव पडले. तर दुसरी आख्यायिका अशी सांगितली जाते की या गावात कोंबडा आरवण्यापूर्वी बारा लिंगाची स्थापना घडली असती तर हे गाव पंढरपूर म्हणून उदयास आले असते, परंतु अकरा लिंगाची स्थापना झाल्यावर पहाट झाली व कोंबडा आरवला म्हणून पंढरपूर न होता हे गाव प्रति पंढरपूर म्हणून पेंडूर असे नावारूपास आले, अशी या गावातील थोर वयस्कर मंडळींकडून आख्यायिका सांगितली जाते. सन एकोणीसशे पंचवीस पर्यंत पेंडूर गाव हा पूर्वी सावंतवाडी संस्थानाच्या महसूल विभागात होता आणि ब्रिटिशांच्या काळात बेळगाव डिस्ट्रिक्ट बोर्डच्या अंतर्गत येत असे. सद्यस्थितीत पेंडूर गाव हा तालुका मालवण, जिल्हा sindhudurg या महसूल विभागात आहे. मालवण तालुक्यामध्ये असलेल्या गावांपैकी लोकवस्ती आणि क्षेत्रफळानुसार पेंडूर गाव हे दुसऱ्या क्रमांकाचं गाव आहे. पेंडूर गावच्या सीमारेषेच्या पूर्वेकडे वराड सीमा, धाकुर्ले गाव, पश्चिमेला काळसे धामापूरचा सडा, दक्षिणेकडे खरारेवाडीचे वेस, तर उत्तरेला गुरामवाड कुणकवळे गाव या पेंडूर गावाच्या सीमा आहेत. एका आदिवाशाने बाण लावून त्याचा बाण जिथे पडेल ती गावाची सीमा होय अशी या गावाची दंतकथा आहे. एका बाजूला वेताळगड, लागूनच हनुमानाचा डोंगर, सिद्धेश्वर मंदिर डोंगर, आपधारणा टेकडी या निसर्गरम्य डोंगरांच्या कुशीत वसलेलं असं हे पेंडूर गाव. लागूनच भव्य अशी कर्ली खाडी व वर्ल्ड हेरिटेज इरिगेशन साईटचा दर्जा प्राप्त असलेलं प्रसिद्ध धामापूरचं तलाव. गावातच असलेली जीर्ण व भग्न अवस्थेतील जैन धर्मीय लेणी, प्रसिद्ध श्री देव वेताळ, देवी सातेरी देवी, देव रवळनाथ पावणाई, श्री देव लिंगेश्वर इत्यादी प्राचीन मंदिरे, तसेच पेंडूरचे निसर्गरम्य तलाव, आपधारणा टेकडी येथील पांडवकालीन ठेवा असलेल्या खाणाखुणा, प्रसिद्ध असा वेताळगड हे आमच्या पेंडूरचे वैशिष्ट्य.
साधारण या चौदा दिवसामध्ये किती लोक भाविक येतात, कुठून कुठून येतात?
भक्त भाविकगण मगाशी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे गुजरात असेल, कर्नाटक असेल, गोवा राज गोवा असेल, महाराष्ट्रातील इवन उस्मानाबाद वगैरे जिल्ह्यातून पण मागच्या वर्षी मांड उत्सवाला आलेले भक्त भाविकगण आहेत. पण भक्त भाविकगण इथे हा पूर्ण कार्यक्रम हा चौदा दिवसांचा असल्यामुळे त्याची गणती, जशी आपण आंगणेवाडी कुणकेश्वरला एका दिवसाची ती जत्रा असल्यामुळे त्याची गणती होऊ शकते किंवा एक ठोक आकडा निघू शकतो, तसा आकडा इथे निघणं कठीण आहे. परंतु आंगणेवाडी असतील किंवा कुणकेश्वर त्या खालोखाल मी अगदी ती ही जी जत्रा आहे आपली मांड उत्सवाची, ही त्या तीन नंबरची ही जत्रा या तालुक्यातील किंवा जिल्ह्यातील आहे असं म्हणाल असं म्हणाल तरी ते चुकीचं ठरणार नाही.
पेंडूर गावचा ऐतिहासिक मांड उत्सव महाराष्ट्रात प्रसिद्ध असून यामागे रंजक कथाही सांगितली जाते. पेंडूर गावचे ग्रामदैवत श्री देव वेताळाची बहीण देवी जुगाई असून तर एक वर्षाआड स्वतः श्री देव वेताळ हा आपल्या बहिणीला चौदा दिवसांसाठी माहेरपणाला घेऊन येतो. श्रीदेवी जुगाई चौदा दिवस माहेरी राहते आणि तिच्या या माहेरपणाचा काळ म्हणजेच मांड उत्सव होय. त्या दिवशी मांडाची स्थापना करावयाची असते. त्या दिवशी सर्व पाचही मानकरी, बारा चाकर आणि गावातील मंडळी दुपारी तीन वाजता एकत्र जमतात. पाचही मानकरी मंडळींची बोलणी झाली की मग श्रीदेव वेताळाच्या मूर्तीकडे उभे राहून देवाला गाराणे घालतात व श्रीदेव वेताळाचा कौल घेतला जातो. देवाचा कौल मिळाल्यानंतर लगेचच देवी आणण्यासाठी सर्व मानकरी ग्रामस्थ ढोल ताशांच्या गजरात खरारेवाडी येथे जातात आणि तेथील एका स्त्रीच्या अंगात श्रीदेवी जुगाईचा संचार होतो असं म्हणतात. आणि त्यानंतर श्रीदेव वेताळ स्वतः आपल्या बहिणीचा हात धरून ढोल ताशांच्या गजरात आणि मिरवणुकीने तिला माहेरी म्हणजे स्वतःच्या मंदिरात घेऊन येतो. श्रीदेवी जुगाई मंदिरात आल्यानंतर प्रथम पाटावर ओटी भरून तिची पूजा केली जाते आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने उत्सवास प्रारंभ होतो.
ही आमची जत्रा त्रैवार्षिक आहे. एक वर्ष आड करून दरवर्षी पौष महिन्यामध्ये श्रीदेव वेताळ आपल्या बहिणीला जुगाईला माघारपणाला घेऊन येतो. इथे आणल्यानंतर तिसऱ्या दिवशी आम्ही सर्व मानकरी बारा पाच देवीची ओटी भरतो. तदनंतर सर्व भाविक देवीची ओटी भरतात. श्रीदेव वेताळाला केळी, नारळ, त्या जोडे ठेवून त्याला नवसही करतात.
मांडाच्या स्थापनेच्या तिसऱ्या दिवशी संध्याकाळी चार वाजता प्रथम पाच मानकरी आणि तदनंतर बारा देवसेवक यांच्या मानाच्या मांडाच्या ओट्या देवीला भरल्या जातात. त्यावेळीपासून सतत बारा दिवस म्हणजेच मांडाच्या समाप्तीपर्यंत उत्सवाला येणारी भाविक व श्रीदेव वेताळ मंदिर व श्रीदेवी सातेरी मंदिरातील देवीच्या मांडाकडे खणा नारळाची ओटी भरतात. या उत्सवाला गावातील प्रत्येक घराघरातील थोरा मोठ्यांपासून लहानांपर्यंत तसेच गावाच्या मुली, माहेरवाशिणी, पै पाहुणे, मित्रमंडळी, प्रामुख्याने मुंबईतील मित्रमंडळी आपल्या परिवारासह देवीच्या मांड उत्सवाला सामील होतात.
वेताळाचा अनुभव म्हणजे इथेच नव्हे, बाहेरपासून आता कुलकर्ण्यांनी सांगितलेलं आहे, जेवढे भाविक लोक इथे येतात त्यांना इथली जी काय का ते आपली मनोकामना व्यक्त व्यक्त केलेली असते त्याची त्यांना प्रचिती येते आणि ती प्रचिती आल्यावर पुन्हा इथे येऊन ते नवस फेडले जातात.
हां.
ते नवस असे असतात, कोण पितांबर करतो, कोण जोडा देतो, कोण केळीचा घड देतो, कोण पैसे रूपाने देतो, असे अनेक प्रकारचे नवस ते बोलले जातात. आणि त्यांना प्रचिती आल्यानंतर ते पुनरुपी दुसऱ्या टायमाला येऊन ते पूर्ण करतात, नवस पूर्ण करतात.
ओके.
जसा बारा वर्षांनी कुंभमेळा मोठ्या गर्दीत उत्साहाने साजरा होतो, अगदी त्याचप्रमाणे पेंडूरमध्ये दर तीन वर्षांनी श्रीदेव वेताळ, देवी सातेरी आणि देवी जुगाई यांच्या कृपेने कुंभमेळा भरतो. श्रीदेव वेताळ त्यांची बहीण श्रीदेवी जुगाईला माहेरपणासाठी वाजत गाजत वेताळ मंदिरात घेऊन येतो व तिथे तिची खणा नारळाने ओटी भरून तिला चौदा दिवस आपल्या मंदिरात लोकांच्या दर्शनासाठी थांबवतो. चौदा दिवसांनी तिची विधिवत सेवा करून तिला तिच्या घरी सुखरूप सोडतो. असे हे बहीण भावाचे नाते दृढ करतो. चौदा दिवस पेंडूरमध्ये प्रति पंढरपूरच निर्माण झालेले असते. भक्तांचा मेळा जमलेला असतो.
तो मांड उत्सव असतो, ते सातेरी मंदिर आहे, तशी आणखी कुठली देवस्थान आहेत आणि पहिली ओटी कोणाची भरायची असते आणि कशा पद्धतीने हा जो म्हणजे असं धार्मिक कार्यक्रम होतात, म्हणजे बाहेरून जे येतात त्यांना कसं सांगाल की पहिलं दर्शन कसं घ्यावं?
नाही तर आजपासून आता तिसऱ्या दिवशी म्हणजे रविवारी दुपारी तीन वाजता इथे पाच आणि बारा मानकरी जमतील. त्या पद्धतीने पाच पहिले ओटी भरतील, नंतर बारा ओटी भरतील. त्याच्यानंतर तो जनसामान्यासाठी ते ओटी भरण्याचा कार्य कार्यक्रम सुरू होतो. मग कोणी भक्त भाविकगण तिथे येऊन ओटी आपली भरू शकतो. इथे भरल्यानंतर कोण भक्त भाविकगण सातेरी मंदिरामध्ये देखील जाऊन तिथे देखील ते ओटी भरतात, सातेरी मंदिरामध्ये देखील. अशा तऱ्हेने तो कार्यक्रम साजरा केला जातो.
दर तीन वर्षांनी जो मांड उत्सव होतो त्याची तारीख नेमकी कशी ठरते?
तारीख ठरण्यासाठी आमची एक देवदिवाळीनंतर आमची एक बैठक होते, गावी ज्याला म्हटलं जातं ते बैठक होते. त्या बैठकीमध्ये मांड उत्सव कधी करायचं, काय करायचं या संदर्भात चर्चा चर्चा केली जाते. ते नंतर चर्चा केल्यानंतर ते देवाच्या कानावर घातलं जातं आणि देवाची मान्यता मिळाली म्हणजे कामकंडीची.
मांड उत्सव चौदा दिवस व तेरा रात्री अखंड चालू असतो आणि असा दीर्घकाळ चालणारा जत्रा उत्सव जिल्ह्यातच नव्हे तर राज्यात देखील प्रसिद्ध आहे. ज्या पौष महिन्यात sindhudurg जिल्ह्यामध्ये कोणतीही जत्रा भरत नाही किंवा कोणतेही धार्मिक कार्यक्रम होत नाहीत, तेव्हा पेंडूरमध्ये सतत चौदा दिवस जत्रोत्सव भरतो. ग्रामस्थ आणि भाविक या उत्सवाची आतुरतेने वाट पाहत असतात. दर तीन वर्षांनी पौष महिन्यात साधारणपणे डिसेंबर अखेर ते जानेवारीमध्ये असा हा उत्सव साजरा होतो. तुम्ही कुठेही पाहुण्यांकडे जा किंवा कोणालाही तुमच्या गावाचे नाव जर पेंडूर सांगितलं तर लोक हमखास सांगतात, मांड तुमच्या गावातच भरतो ना, आम्ही दरवेळीस येऊन जातो. इतकी मोठ्या प्रमाणात सर्व लोकांमध्ये या देवीचा मांड या उत्सवाची ख्याती पसरली आहे. ज्याप्रमाणे देवभक्ताच्या भेटीला आसुसलेला असतो, तसेच गावाचा रहिवासी तो गावात असू दे किंवा मुंबई, पुणे किंवा परदेशात राहत असू दे, तो चौदा दिवस एक दिवस तरी देवीच्या भेटीला येणारच. कितीही पैसे खर्च झाले किंवा महागाई कितीही वाढली तरी लोक देवाच्या भेटीला मांड उत्सवाला येणारच. माहेरवाशीण देखील या काळात आपल्या देवाच्या भेटीला यायला उत्सुक असतात.
शेवट शेवट गावात एकही घर असं राहत नाही की कोणाच्या घरात मुंबईकर किंवा पै पाहुणे आले नाहीत. सर्वत्र लोकांची गर्दी असते. गावातील सर्व लोकही दारी आलेल्या पाहुण्यांचे स्वागत मोठ्या उत्साहाने व न कंटाळता करतात. या उत्सव काळात लोक कुठून कुठून पाहुण्यांची ओळख काढून येतात तेव्हा आपल्याला देव व देवीच्या ख्यातीची प्रचिती येते व मन भरून येते. दारी आलेला पाहुणा देवाच्या रूपात आपल्या दारी येतो हे सर्व पेंडूरवासियांना मान्य आहे. म्हणून त्यांची सेवा हीच ईश्वर सेवा मानून लोक त्यांचे मानाने स्वागत करतात. नोकरी व्यवसायानिमित्त बाहेरगावी गेलेल्यांची बंद घरे देखील पाहुण्यांच्या स्वागताने भरलेली असतात. जत्रा काळात एक दिवस आड वेताळ मंदिरातील दिंडी सातेरी मंदिरात जाते, तर दुसऱ्या दिवशी सातेरी मंदिरातील दिंडी वेताळ देवाच्या भेटीला येते. त्यानंतर लोकांची गाराणी ऐकून त्यांच्या शंकांचे निरसन केले जाते. ज्यांना ज्यांना त्यांचा अनुभव येतो ते ते लोक पुन्हा दुसऱ्या मांडाला येऊन आपल्या नवसाची फेड करून जातात व इतरांनाही माहिती देतात. त्यामुळेच दिवसेंदिवस मांड उत्सवाची माहिती राज्यात आणि राज्याबाहेरही प्रतिवर्षी उंचावत जात आहे. प्रत्येक मांडाला भाविकांच्या संख्येमध्ये कितीतरी पटीने वाढ होते. खरे तर पेंडूरचे धार्मिक महत्त्व आठव्या दशकापासून असून जैन धर्मियांच्या ग्रंथांमध्ये देखील त्याचा उल्लेख आहे. कुणकेश्वर, आंगणेवाडी या श्रद्धास्थानांना यात्रेच्या दिवशी जी भाविकांची आलोट गर्दी जमते, अगदी त्या खालोखाल गर्दी पेंडूरच्या देवीच्या मांड उत्सवाला देखील जमते. त्यामुळे पेंडूर हे गाव धार्मिक पर्यटन स्थळ आणि ऐतिहासिक वारसा लाभलेले पुरातन गाव म्हणून देखील महाराष्ट्रातच नव्हे तर देशाच्या पर्यटन नकाशावर पुढे येत आहे.